सांचीचा स्तूप हा बांधलाय कोणी बाय the way? मागच्या आता मागे सांगितलं नाही मी, पण हा अशोकाने बांधलाय. आणि मग पुढे त्याच्यात काही राजांनी, काही राजवंशांनी स्वतःचं कंट्रीब्युशन दिलं. हे बघा, शुंग आणि सातवाहनानंतर त्याचं कंट्रीब्युशन दिलं. त्यानंतर the capital, हे कुठे आहे? कॅपिटल ऑफ MP, इथं सांची स्तूप आहे. सांची स्तूप 1 मध्ये काय आहे? म्हणजे 3 मेन स्तूप आहे, त्याचे 3 भाग आहेत. तर stupa 1 has relics of Buddha, अस्थि, रिलिक्स म्हणजे अस्थि. त्यानंतर स्तूपा 2 मध्ये famous arhatas belonging to different generation. आता अर्हताज काय? ज्यांना अंतिम सत्य कळालं, सो त्यांचे वेगवेगळ्या जनरेशनचे त्यांचे अस्थि आहेत, जे वेगवेगळ्या जनरेशनमध्ये ज्यांना आत्मज्ञान किंवा ते अंतिम सत्य कळालंय त्यांच्या अस्थि आहेत. त्यानंतर तिसऱ्या ह्याच्यात काय? रिलिक्स ऑफ सरिपुत्ता आणि महामोगलयान हे जे बोधिसत्व आहेत तर यांच्या अस्थि आहेत. कार्विंगसाठी स्तूपा 1 जास्त फेमस आहे. त्यानंतर वेदिका, प्रदक्षिणापथ हे सुद्धा यामध्ये दिसतं. हा पार्ट काय बरं? विचार करा, हा पार्ट काय? हे तोरणे, स्टार्टिंगचं मी जे म्हणलं ना, हे तोरणे. इथे शालभंजिकाच पण आहेत, म्हणजे काय, यक्ष यक्षांचे इथं इमेजेस आहेत. पुढे ही आहे मथुरा स्टाईलमधली बुद्धांची मूर्ती. तर याच्यात मी मगाशी म्हटलं तसं काय डिफरन्स दिसतोय तुम्हाला? ही केस इथे चोटीशी बांधलेली. त्यानंतर असं फार मस्क्युलिन नाहीये गांधारासारखं, आपलं नॉर्मल इंडियन माणूस असतो तसा, फार असं चित्रीकरण पण नाहीये. हे दोन बोधिसत्व आहेत तिकडे मागे. हे इथं पण तेच दिले की बोधिसत्व इथे मागे दाखवलेत दोन, एक एक इकडे इकडे. त्यानंतर काय दिलंय की हेअर not आहेत, मी आता जसं म्हटलं. ओके, बॉडीजला कर्व्स आहेत, जास्त काय असं मस्क्युलिनपणा नाही दाखवला. आणि हे बघा, हे बुद्धांचं हेड तक्षशिलेमध्ये सापडलेलं, अख्खं एक पाणी याच्यावर. तर काय याच्यावर प्रश्न येऊ नये UPSC मध्ये. बुद्धा हेड तक्षशिलामध्ये सापडलेलं, गांधार पिरियडचं कधी, तर गांधार पिरियड. आणि हे अच्छा रेखीवपणावरूनच वाटतंय की हे म्हणजे कुठल्या स्टाईल, तर गांधारा स्टाईलचं आहे. सीटेड बुद्धा सारनाथ मधलं हे पिक्चर आहे. आणि हे आता ओळखणं सोपं जाईल बघा तुम्हाला, हे सगळे बोधिसत्व आहेत, बुद्धा आणि त्यांच्या आजूबाजूला कोणी हे बोधिसत्व आहेत. हे बघा, इथे एक बोधिसत्व आहे, बुद्धा is known. आणि यातनं काय दिसतंय की धम्मचक्र परिवर्तन प्रवर्तन, ते म्हणजे धम्मचक्र परिवर्तन मगाशी पण सांगितलं की एनलाइटमेंट झाल्यानंतर बुद्धांनी जे पहिलं कीर्तन दिलं मग त्याला धम्मचक्र परिवर्तन म्हणतात. ओके, नेक्स्ट पद्मपाणी बोधिसत्व, केव नंबर 1 वरती चित्र आहे. आणि कोणाचं? पद्मपाणी बोधिसत्व. मी जे म्हटलं की बोधिसत्व कोण होते आणि त्यांच्या पद्मपाणी का हातात लोटस आहे, सिम्पल. तर हे इतना तो पता रहना चाहिए. मग the right hand is holding the lotus, कुठला हात हे पण महत्त्वाचं आहे, ते पण येतं. राईट हँडमध्ये लोटस आहे, दुसरा हात लेफ्ट मांडीवर आहे, लेफ्ट हँड लेफ्ट मांडीवर. त्यानंतर आपण बघतो की महाजनक जातका हे पेंटेड केलेलं आहे अख्ख्या वॉलवर केव नंबर 1च्या. काय काय होतं आता बघितलं आपण, केव नंबर 1च्या वॉलवर काय होतं, पद्मपाणी बोधिसत्व. त्यानंतर हे जे महाजनक जातक आहे ते पेंट केलेलं आहे. तर हे महाजनक जातक काय, ही स्टोरी आता मागेच झाली की एक राजकुमार होता, तर तो त्याने आपलं राज्य आणि फॅमिली गमवली. त्यानंतर एका शिपवर, ते शिपवर एका काही मदत मिळते का म्हणून गेले, तर एका ती शिपही बुडाली. एका लाकडाच्या ओंडक्यावर त्यांनी 7-8 दिवस काढले, तहानभुकीने परत आले. त्यावेळेस त्यांना कळलं की आपल्याशिवाय पण सगळ्या गोष्टी नॉर्मल चालू आहे. आणि मग त्यांना कळालं की ह्या जीवनात काही ठेवलं नाही. आणि मग त्यांनी पुढे ध्यानाचा मार्ग स्वीकारला. तर ही स्टोरी आहे महाजनक जातकामध्ये, मागे होती. म्हणजे म्हणलं ना मगाशी केव नंबर 26 महत्वाची, त्यामध्ये मारा विजय याचं हे चित्रीकरण आहे की हे बघा बुद्ध आहे आणि ते मग माराला समोर गेलेले आहेत की नाही ब्रो, इतका दिवस तपस्या केलं, मला कळलं आता सगळं. सो माराला कोल्ह्याचं ते आहे की लक्षात ठेवा, माराला कोल्हा केव नंबर 26. आणि मारा काय दाखवत होता, जे इच्छा, आकांक्षा, डिझायर दाखवत होता. आणि मग याच्यामध्ये काय आहे की पूर्ण मारा आणि बुद्धांतला मधला जो डायलॉग आहे तो ह्या केववर दिसतो आपल्याला, ह्या चित्रातनं दिसतो. हे बघा, हे फार सुंदर आहे. आता एखादा जोड लावा येईल आणि तुम्हाला येईल की एलिफंटा केव्ज, ब्रह्ममूर्ती, ब्रह्माची मूर्ती नाही, ही शिवांची मूर्ती आहे. एलिफंटा केव्जमध्ये शैवाईट केव्ज आहेत. शिवाय सेंट्रल हेड शिवाचं आहे, जे दोन हेड दिसत आहेत, एक भैरवा आणि एक उमा म्हणजे पार्वती यांचं आहे. त्यामुळे हे तीन बघून तुम्हाला वाटेल की हे कशातलं आहे भाई, तर हे म्हणजे हे हेड नेमकी ब्रह्मांचे आहेत का, तर नाही. ओके, त्यानंतर ही कुठे केव नंबर 29 ही. ओके, तर हे काही चित्र दिले आहेत त्यांनी, बघू शकता मुरल ट्रेडिशनचे. जसं हे पहिलं चित्र आहे ए, याच्यामध्ये काय आहे तर अनंतनाथ टेम्पलमधलं चित्र आहे हे वालं. त्यानंतर दुसरं शिव जे आहेत ते बोरला चेस करतायत ते चित्र आहे. तिसरं चोला किंग, हे बघा हे मस्त आहे, चोला किंग राजा याचा कोर्ट आणि त्यातला कवी यांचं हे चित्र आहे. त्यापुढे शिवा त्रिपुरासुरला मारतायत, म्हणजे ते गाणे नाही त्रिपुरासुर ऐसा बोले, तर ते आहे. आणि मग हे इथे बघा, हे पण बघू शकता तुम्ही रामायणाचं चित्र आहे. ह्या चित्रामध्ये हे मुरल पेंटिंगचे काय उदाहरण आहेत. आणि यानंतर आपण मग मुरल पेंटिंग्स पाहणार आहोत, मुरल पेंटिंग्स पाहणार आहोत किंवा मुरल ट्रेडिशन पाहणार आहोत. तर हे पाहण्याआधी हे तुम्हाला वाटत नाही का हे असं एवढं कोणी काढली, याच्यात काय होतं, हे लक्षात ठेवणं जरा अवघड आहे. त्यासाठी काही सोप्या गोष्टी बघूयात. त्या म्हणजे काय की काही कॉमन गोष्टी ज्याच्यामुळे ओळखणं सोपं आहे. जसं की मायथॉलॉजिकल स्टोरीज असतील, सगळ्यात आधी समजा मायथॉलॉजिकल स्टोरीज असतील, रामायण, महाभारत, ह्या कुठल्या मुरल पेंटिंगमध्ये जास्त दिसतं, कुठल्या काळातल्या, चोल, विजयनगर आणि केरला मुरल्समध्ये हे जास्त दिसतं. <clears throat> त्यामुळे जर कुठल्या विष्णू, महादेव असं काही ऑप्शन आला तर UPSC जर देत असाल तर ते फार लांब लांबचे ऑप्शन देतात. मग चोलाचा एखादा राजा असेल, आपण राजे मागे नीट कव्हर केले, सो त्या नावांपैकी एखादा चोलांमधला राजा असेल किंवा <clears throat> इतर कुठला राजा असेल ह्यामधला विजयनगरमधला, तर मग ते ओळखणं सोपं आहे.
त्यानंतर पुढे बुद्धिस्ट थीम आहेत, जातका, बुद्धिस्ट लाईफ, यांच्यावरची मुरल पेंटिंग जास्त कधीचे आहेत तर मौर्य त्यांच्या काळातलं, जसं अजिंठा, कुशाण, गुप्त पिरियड, ह्यावेळी तो जो बुद्धिस्ट ट्रेडिशन फुलफिल जास्त वाढीस लागला त्यावेळेसचे अंदाज लावायला मग सोपं आहे. जैन ट्रेडिशन हा वेस्टर्न इंडियामध्ये जास्त होता, मग वेस्टर्न इंडियातलं एखादं ठिकाण असेल तर जैन थीम असेल तर हे अंदाज लावणं जास्त सोपं आहे. पुढे काय तर चोला, विजयनगर, केरला मुरल्समध्ये हा जनरली आईज इलॉंगेटेड अशा असतात. त्यानंतर डिवाइन एक्सप्रेशन की फार पवित्र असं मांडलं आहे आणि मग डिवाइन एक्सप्रेशन आहेत की एखाद्या देवाची पूजा वगैरे असं करतायत, देवासमोर नतमस्तक झालेत, असे डिवाइन एक्सप्रेशन याच्यात जास्त दिसून येतात. किंवा <clears throat> स्वतः देवांच्या मूर्त्या, देवांची चित्र ही जास्त चोला, विजयनगर आणि केरला मुरल्समध्ये दिसून येतात, कारण की साऊथचा भाग आणि मग तिथे चोला वगैरे यांचं राज्य असल्यामुळे पहिल्यापासून हिंदू राजांचा जास्त प्रभाव होता. पुढे मुघलांमध्ये जर बघितलं तर नॅचरलिस्टिक आणि डिटेल पोर्ट्रेट जास्त आहे. का? कारण की ॲज अ इस्लामिस्ट, इस्लाममध्ये की ईश्वर हा निर्गुण आहे, मग कुठल्या तरी माणसाचं चित्र तिथं नाही असू शकत. त्यामुळे नेचर, फुलं, पानं हे नॅचरलिस्टिक पोर्ट्रेट हे मुघल्समध्ये जास्त आहे. त्यानंतर पुढे बघूयात की कलरमध्ये ब्राईट कलर्स असतात, जसं red, yellow, green, white, black हे मोस्टली केरला मुरल आणि चोला अजंतामध्ये जास्त बघायला मिळतात. अगेन नॅचरलिस्टिक टोन हे मुघल आणि बुद्धिस्टमध्ये जास्त आहेत. ऑर्नामेंटेशन जर बघितलं तर चोला, विजयनगर, राजपूत हे म्हणजे राजघराण्यांचे टाईप आहे ना. सो जसं राजपूतचं पण बघितलं ते आपण पाहिलं तर त्यांचे दागदागिने वगैरे फार आत्ताही भरीव असतात. त्यामुळे चोला, विजयनगर, राजपूत यांच्या रिलेटेड जर पेंटिंग असतील तर त्याच्यात हेवी ज्वेलरी दिसतात. आणि बाकी बुद्धिस्ट, जैन, अरे हम तो क्या साधू है, झोला लेके निकल पडेंगे, त्यामुळे ते एक सिम्पलिस्टिक ऑर्नामेंटेशन दिसतं बुद्धिस्ट आणि जैन आर्टमध्ये. आता बॅकग्राऊंड डिटेल जर बघितलं तर केरला मुरल, मुघल याच्यामध्ये फ्लोरल आणि डेकोरेटिव्ह पॅटर्न जास्त दिसतात की डेकोरेशन केले मागे काहीतरी, आणि अजंता, मुघल यासारखे याच्यात नॅचरल बागेन लँडस्केप जास्त, नॅचरल बॅकग्राऊंड जास्त आहे. टेम्पल पेंटिंगमध्ये मी तुम्हाला म्हणलं चोला, पल्लवा, विजयनगर यांचा जास्त पार्टिसिपेट आहे आणि मुरल्समध्ये केरला, मुघल कोर्ट, राजपूत पॅलेसेस यांचा जास्त वाटा आहे. आता काही आणखीन बघितलं तर मग आता फ्रेस्को किंवा बुद्धिस्ट थीमला आता ह्या काळात जास्त जास्त बुद्धिझम फ्लरिश झालं, त्यामुळे मौर्य आणि गुप्त यांचं जास्त फ्रेस्को पेंटिंगला पॅट्रोनेज असलेलं दिसतं. जसं उदाहरणार्थ अजंता केव्स हे गुप्त एम्पायरच्या काळात बांधलं गेलं, म्हणजे कार्विंग केलं गेलं सॉरी त्याचं. ऑर्नामेंट डिवाइन इन टेम्पल, टेम्पलमधल्या काही डिवाइन फिगर्स असतील त्याचं चित्रीकरण कुठं तर चोल विजयनगरांमध्ये जास्त दिसतं. उदाहरणार्थ बृहदेश्वर टेम्पल्स, चोलांनी त्यातले जे मुरल्स दिसतात आपल्याला. नॅचरलिस्टिक पोर्ट्रेट अगेन मुघल, अकबर आणि जहांगीराच्या कोर्टमधल्या पेंटिंग असतील तर ब्राईट कलर किंवा मायथॉलॉजिकल सीन्स की एखाद्या मायथॉलॉजिकल गोष्टी असतील तर त्या केरला मुरल्समध्ये जास्त दिसतात. त्यानंतर जैन मॉन्क तर वेस्टर्न इंडियन मी जे म्हणलं की मगाशी त्या एरियात जास्त ह्या दिसतात आर्ट्स. तर वेस्टर्न इंडियामधली एखादी जागा आली आणि तिथलं विचारलं की हे कुठल्या रिलेटेड आहे हे मुरल पेंटिंग, तर जैन ह्या रिलेटेड जास्त असण्याची शक्यता आहे. असण्याची शक्यता माहिती की जेव्हा काहीच माहीत नसेल तेव्हा हे चांगलं आहे. पुढे पहारी कृष्ण थीम, तर पहारींनी कृष्णांना फार पॅट्रोनेज केलं आहे. जसं कांगरा स्कूल असेल हिमालयन रिजनमधलं. आता पुढे बघूयात, टाईम पिरियडवर पण तुम्ही फोकस करू शकता की हिंदू डायनेस्टीज, हिंदू देवता वगैरे, तर चोला विजयनगरा मी म्हणलं तसंच. मिनिएचर कोर्ट म्हणजे जसं रोजचं कामकाज कसं चालतं कोर्टमध्ये, राजदरबारामध्ये, तर ते मुघल राजपूतांविषयी त्या पेंटिंग जास्त आहेत. त्यानंतर अर्ली ज्या सुरुवातीच्या बौद्ध जैन थीम्स आहेत याच्यावर मौर्य गुप्तांनी जास्त लिहिलं आहे. मिडवल एरामध्ये चोलांचं दिसतं आणि लेट एंडला मुघल यांचं इन्फ्लुएन्स जास्त दिसतं पेंटिंग्सवर. ओके, आणि अगेन जैन तुम्ही बघू शकता की जैन बुद्धिस्टमध्ये सिम्प्लिसिटी आहे, जास्त दागदागिने वगैरे याचं कमी आहे. तर इथनं हे जर तुम्हाला वाचायचं असेल, हे एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन मी हळूहळू एकदा स्क्रोल करतो की रिझन वेस्टमध्येच जैनिझमच्या असण्याचं म्हणजे त्या पेंटिंग्सचा इफेक्ट असण्याचं रिझन. ओके, आता आपण डायरेक्टली NCERTवर जाऊयात. सॉरी, आता हे फार इफेक्टिव्ह ठरणार आहे. Very few paintings have survived which provide evidence traditional painting. Okay, तर पहिलं बघूयात बदामीची पेंटिंग. बदामीमधल्या, बदामी कुठे आहे? कर्नाटका. आणि बदामी ही चालुक्यांची राजधानी होती, हे आपण मागे बघितलंय. जसं डिक्लाइन झालं वाकाटकांचं, चालुक्यांनी डेक्कनमध्ये पॉवर एस्टॅब्लिश केली आणि मग जसं मंगलेश किंग आहे तर त्यांनी वेगवेगळे बदामी केव्ज हे पॅट्रोनाइज केलं. कधी वाकाटकांचं ज्यावेळेस म्हणजे पराभूत झाले आणि चालुक्यांचं डेक्कनमध्ये प्रभाव आला, तर मंगलेश यांनी बदामी केव्ज पॅट्रोनाइज केल्या. म्हणजे आता बघा की समजा तुम्ही राजा असते आणि फुलं आता आपलं राज्य बिज्य आलंय बाई, आपलं राहिलं पाहिजे का नाही काही नंतर आपला उदो उदो की आपण काय काय केलंय. मग मी एक ठरवलं की मी कुठंतरी केव्ज बांधल्या आणि म्हणजे केव्ज होत्या आणि तिथं आपले काहीतरी चित्रबित्र फुले एकदम काहीतरी स्टोअर करून ठेवते, त्यापेक्षा त्या काळी कुठं स्टोअर करणार ना. तर हे फक्त मी लक्षात ठेवण्यासाठी म्हणतोय की स्वतः राजे म्हणून विचार करा. जसं हे एक पिक्चर आहे, क्वीन राणीचं एक चित्र आहे बघा याच्यात. ओके, आणखीन एक की चालुक्यांच्या पेंटिंगमध्ये विष्णूंचा प्रभाव दिसतो, त्यामुळे चालुक्य आणि विष्णू रिलेटेड काही आलं भगवान विष्णू यांच्याविषयी तर मग ते अंदाज लावू शकते की त्या पेंटिंग मोस्टली चालुक्यांच्या असतील. ओके, पुढे पल्लव, पांडव आणि Chola kings, Pandya kings, sorry Chola kings यांचे मिळून च्या मुरल पेंटिंग ते पाहूयात. ह्या सित्तनवसल आहेत अर्ली पांड्या पिरियडमधल्या.
बघू शकता तुम्ही. Pallava Pandya Chola dynasties, Pallava king who succeeded Chalukyas, त्यांनी चालुक्याला हरवलं. Kings in part of South India were patronage of arts, patron of art. आता महेंद्रवर्मन वन, तर याने काही टेम्पल्स बांधले पनामलाई, जसं पनामलाई, मगपट्टू आणि कांचीपुरम. तर ह्या टेम्पल्समध्ये काही इन्स्क्रिप्शन सापडतात. त्याच्यात महेंद्रवर्मन वनचं वर्णन केलं आहे काय की चैत्यकारी म्हणजे टेम्पल बिल्डरर, त्याच्यानंतर चित्रकरपुली म्हणजे टायगर अमंग the artist, आर्टिस्टमधला वाघ, असले फुले एकदम त्या मंदिरांमध्ये याची वर्णनं सापडतात. त्यानंतर कांचीपुरम टेम्पल हे पल्लवांनी बांधलेलं आहे. ओके, तिरुपुरम केव्ज आणि जैन केव्ज कुठे, तर त्या सित्तानवसरमध्ये आहेत. हे लोकेशन माहिती असू द्या. आता हे एक पनामलाई इथलं देवीचं चित्र आहे 7th सेंचुरीचं. हे चित्र फक्त एकदा डोळ्या घालून घालून घ्या. आणि सित्तानवसल केव्ज हे मार्क करा, हे कुठे आहेत, इथं तमिळनाडू, इथं असं काहीतरी हे करा आणि एकाच मॅपवर मार्क करा. अगेन चोलांनी सुद्धा महत्त्वाचा रोल ठेवला ह्या सगळ्यामध्ये. जसं बृहदेश्वर टेम्पल झालं, गंगाई चोंडपुर टेम्पल झालं, तर हे चोलांनी बांधलं. जसं राजराज चोल आणि राजेंद्र चोल यांनी बांधलेली हे टेम्पल्स आहेत. चोला पेंटिंग ज्या आहेत त्या नर्तमलाई म्हणजे ह्या बृहदेश्वरमध्ये आहेत. ह्या ज्या नर्तमलाई पेंटिंग्स आहेत ना, इथे खाली फोटो असेल, हे बघा, हे जसं बृहदेश्वर टेम्पल विजयनगराच्या मुरल्स आहेत. ओके, एक अशी बृहदेश्वर इथली जी पेंटिंग आहे तर ती तर अशी आहे की राववरती शिव आणि कैलास आहे आणि खाली रावण हा तो पर्वत उचलतोय. ओके, अशी बृहदेश्वरची. आणि मग पुढे हे विजयनगराचे मुरल्स आहेत की हे बघू शकता विजयनगरामध्ये मी जे म्हणलं ना हिंदू इफेक्ट की लेपाक्षी टेम्पलमधलं आहे. Okay, decline of power, Chola dynasty, Vijayanagara dynasty पुढे आली. अगेन सेम जसं ह्या नायका डायनेस्टीच्या पेंटिंग आहेत 7व्या आणि 8व्या सेंचुरीच्या. तर ह्या अगेन लेपाक्षी, वीरभद्रा टेम्पल लेपाक्षी म्हटलं तर ह्या काहीतरी अटेंड करतायत सेरेमनी, याचं पिक्चर आहे. नायका पेंटिंग्स काय आहेत महत्त्वाच्या, तर त्या महाभारत आणि रामायण डिपेक्ट करतात. हे अशा मेन मेन टाईप्स लक्षात ठेवा. जसं नायका आणि पुढे जोड्या लावायला की ते रामायण, महाभारत, कृष्णलीला, त्याच्यानंतर स्टोरी ऑफ मुचकुंडा, हे दाखवतात नायका पेंटिंग्स, म्हणजे याचं वर्णन आहे नायका पेंटिंग्समध्ये. त्यानंतर समजा केरला पेंटिंग आणि त्याच्या जोड्या लावायला आलं तर त्याच्यात मग तुम्ही काय लिहिणार की सर्टन एलिमेंट्स आहेत फ्रॉम नायका आणि विजयनगरा स्कूलचे.
जसं की ज्या ट्रेडिशनल म्हणजे कथकली, कलमेजुथू हे असे ट्रेडिशनल किंवा देवदेवता देवदेवी यांचे चित्रीकरण ह्या पेंटिंग्समध्ये दिसतं. तसं हे बघा, ही एक पेंटिंग आहे. ही कुठली आहे? केरला मुरलचे देवदेवी देवदेव देवी यांचे हे आहे पेंटिंग. पुढे जर बघायचं तर हे कृष्णा प्लेइंग फ्लूट याचं आहे की कृष्णा फ्लूट वाजवतो, हे एक चित्र आहे. हे कुठलं आहे? हे केरला मुरलचं उदाहरण आहे. इतकंच लक्षात ठेवा सध्या तरी की हे कुठे आहे पेंटिंग, कुठल्या टाईपचं आहे आणि कुठल्या डायनेस्टीतलं आहे, ह्या तीनच गोष्टी. बाकी एवढा मोठा डाटा दिला ते लक्षातच ठेवायला जाऊ नका. त्यानंतर टेम्पल्स कव्हर केलेत आपण. आता राहतो तो ब्रॉन्झ स्कल्पचरचा भाग. हे कल्चर कसे बनवले जायचे तर IVC मधलेच अगेन थिअरी की एक वॅक्सची मूर्ती बनवू, एक वॅक्सचा साचा बनवून घ्यायचा आणि मध्ये मग जो कुठलं मधलं ते मेटल असेल त्याच्यात पोर करायचं. ओके, आता ही चोलांची मूर्ती आहे. मी अगेन म्हणलं की चोल हिंदू जास्त फोकस होता, विष्णू. तर हे त्यांनी सांगितलंय की अगदी डान्सिंग गर्लपासनं जी मोहेंजोदरामध्ये सापडली, दयामाबादमध्ये चॅरेटचं स्ट्रक्चर सापडलं. कशात बोलतोय आपण? ब्रॉन्झ स्कल्पचरमध्ये बोलतोय. गुजरात, राजस्थानमध्ये जैनिझमचा काय स्ट्रॉंग होल्ड होता, तर तिथे काही स्कल्पचर सापडले. हे स्कल्पचर बघू शकता की जसा 10th सेंचुरीमधला आहे, बिहारमधलं शिवाचं स्कल्पचर आहे, गणेशाचं आहे. आणि हे याच्यात एक वैशिष्ट्य काय की नंतर ह्या मूर्त्या छोट्या छोट्या होत गेल्या. शिवाय की मॉन्क्स, जे मॉन्क्स कुठले आहेत तर त्यांनाही ते कॅरी करता यावं आणि स्वतःची पूजा करता यावी यासाठी मग पुढे असं दिसतं की ह्या मूर्त्या छोट्या होत गेल्या. जसं ही मूर्ती आहे, देवीची मूर्ती आहे की चोलांच्या टाईमची. हे बघा, लॉस्ट याच्याविषयी, लॉस्ट वॅक्स याच्याविषयी अख्खं पान भरून दिलं आर्टिकल जवळजवळ. हे स्कल्पचर पण महत्त्वाचं आहे. हे काश्मीरमधलं आहे आणि हे दिसताना वाटतं शिवाचं आहे, विष्णूचं ब्रॉन्झ स्कल्पचर हिमाचलमधलं विष्णूंचं स्कल्पचर आहे. पुढे चोला, ही नटराज कुठल्या पिरियडमधलं आहे तर चोला पिरियडमधले ते. ही जी मूर्ती आहे ना, आणि यातल्या बारीक डिटेल्स बघा, जसं अभय मुद्रा जी आहे ती राईट हँड्समध्ये. त्यानंतर हे जे हेअर आहेत हे याला बोलतात, ही जी साईडची याला बोलतात ज्वालामाला, तर याला कनेक्टेड आहेत. त्यानंतर कुठला पाय वर आहे, कुठला पाय याला टेकलेला आहे, खाली हा असुर आहे, तर हा डिझायर्स वगैरे दर्शवतो. ह्या गोष्टी माहिती ह्या पाहिजेत. ही मूर्ती आज विषय तर आपण मागेच डिस्कस केलाय, त्यामुळे परत रिपीट नाही करत. चोलांच्या ज्या मूर्त्या आहेत जर आपण बघितलं तर त्या आता वर्ल्डमध्ये फार फेमस आहेत ब्रॉन्झ स्कल्पचर, त्यामुळे ते करंटमध्ये असण्याची शक्यता आहे. ओके, त्यामुळे काहीच जर येत नसेल तर चोला ऑप्शन असेल तर मार्क करून टाका. एंडला इंडो इस्लामिक, ये अपने को पता है, मिनारे मिनार, कुतुब मिनार, यांच्यामध्ये मी अगेन म्हणेल की नॅचरलिस्टिक गोष्टींचा इफेक्ट जास्त पडतो दिसतो आपल्याला. हे बघा, नेचर नेचर नेचर, पानं फुलं सगळी. ओके, याच्यापेक्षा मला वाटत नाही याच्यामध्ये जास्त काही आहे. ताई मंडूचं चित्र आहे, मंडू इथला महाल आहे, तर मला ते माझ्या दृष्टीने तरी महत्त्वाचं नाही आहे, त्यामुळे we will end here. Taj Mahal पाहून done. Thank you for your patience आणि थांबूयात आपण इथे.